राजस आणि मिहिकाच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाली होती. त्या दोघांचे अरेंज मॅरेज होते. राजस एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होता, तर मिहिका हाऊसवाईफ होती. तिला खरं तर जॉब करण्याची फार इच्छा होती, पण राजसने तिला स्पष्टच सांगितले होते की पैसे कमवायचे काम पुरुषाचे असते, तू फक्त हाऊसवाईफ बनून छान घर सांभाळ. तो चिक्कार पैसे कमावत होता. थोडा पुरुषी अहंकार पण त्याला होता, पण तो मिहिकाची फार काळजी घेई. तिला आजपर्यंत त्याने काहीही कमी पडू दिले नव्हते. त्यामुळे मिहिका पण त्याच्या पुरुषी अहंकाराकडे दुर्लक्ष करून संसारात छान रमली होती. पण त्यांच्या या सुखी संसाराला थोडी दुःखाची झालर होती. लग्नाला पाच वर्ष उलटून देखील त्यांच्या घरात पाळणा हलला नव्हता. त्यांच्या आयुष्यात अद्याप बाळाचं सुख नव्हतं. सुरुवातीला आडून आडून सुचवणाऱ्या तिच्या सासू लताबाई आता स्पष्टपणे बाळाबद्दल विचारू लागल्या होत्या. हळूहळू हा विषय त्यांच्या घरात वादाचा मुद्दा बनला. राजसच्या आई लताबाई वारंवार या गोष्टीवरून मिहिकाला टोमणे मारू लागल्या होत्या. एके दिवशी लताबाई तिला म्हणाल्या, मिहिका, तुमच्या लग्नाला पाच वर्ष झाली तरी मूल नाही. आपल्या घराण्याला आता वारस हवा. तू एकदा डॉक्टरकडे जाऊन तपासणी तरी करून घे. यावर मिहिका मोठ्या संयमाने म्हणाली, आई, मी तयार आहे तपासणीसाठी, पण आपण राजसचाही चेकअप करून घ्यायला हवा. हे ऐकताच राजस मोठ्या उपहासाने हसत म्हणाला, माझ्या तब्येतीत काही प्रॉब्लेम आहे असं तुला वाटतंय? अगं, सिक्स पॅक बॉडी आहे माझी, माझ्यात काही प्रॉब्लेम असूच शकत नाही. मला काही चेकअपची गरज नाही. हे ऐकून मिहिका काहीही न बोलता गप्प बसली. दुसऱ्याच दिवशी लताबाई तिला घेऊन डॉक्टरकडे तिचे चेकअप करायला गेल्या. चार दिवसांनी रिपोर्ट्स आले. मिहिकाचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल होते. डॉक्टर म्हणाल्या, मिहिका, सगळं ठीक आहे. तुझे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. तुला गर्भधारणा होऊ शकते. आपण एकदा राजसचीही चेकअप करून घेऊयात. मिहिकाने घरी येऊन ही माहिती दिली. ती म्हणाली, राजस, डॉक्टरांनी सांगितलं की माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. माझ्यात आई होण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नाही. आता एकदा तुझंही चेकअप करायला हवं. यावर मात्र राजस आक्रमक स्वरात म्हणाला, मी कशाला माझे चेकअप करू? पुरुषांना असं काही होत नाही. तुझ्यातच काहीतरी प्रॉब्लेम असेल. डॉक्टरांनी तुझे नीट चेकअप केले नसेल. अरे, पण माझे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आले आहेत. तू एकदा डॉक्टरकडे जाऊन तरी बघ. नेहमीच काय तू तुझेच म्हणणे खरं करतोस? मिहिका वैतागून म्हणाली. बरोबर बोलतो आहे राजस. आमच्या घराण्यात आजपर्यंत निपुत्रिक कोणी राहिलं नाही की कोणाला मुलं होण्यात कधीच अडसर आला नाही. लताबाई नको तिथे तोंड घालत मध्ये म्हणाल्या.
मिहिका म्हणाली, आई पण माझे ऐकून तरी घ्या. पण नाही आणि बिण नाही, हे तुझ्याच कर्माचे फळ आहे. तुम्ही आजकालच्या शिकलेल्या मुली कुलाचार कुलधर्म तर सोडाच, पण तुम्हाला साधी रोजची देवपूजा पण होत नाही. मुलं होण्यासाठी हे सगळे कष्ट घ्यावे लागतात, उपास तापास करावे लागतात. तू तर साध्या सोमवारी करत नाही. मी सांगते तुला, सध्या आपल्या शहरात मायानंद स्वामी आले आहेत. त्यांच्या कृपेने अनेक निपुत्रिकांना मुले झाली आहेत. तू पण त्यांच्या आश्रमात राहून त्यांची सेवा कर. बघ महिन्याभरात तुला फळ मिळते की नाही. काहीतरीच काय आई, आपण शिकलेली लोक असल्या पाखंडी लोकांच्या नादी लागून आपले आयुष्य का बर्बाद करावे? मिहिका अंगावर पाल पडल्यासारखी घाबरून बोलली. बरोबरच बोलते आहे आई, कदाचित तुझ्या नास्तिकपणामुळेच आपल्याला बाळ होत नसेल, राजस ओरडला. मिहिकाला त्याचे बोलणे ऐकून त्याचा खूप राग आला होता. वैतागाने थिजून जाऊन ती गप्पपणे तिथेच उभी राहिली. मिहिकाने एम ए केले होते. तिचा देवावर विश्वास तर होता, पण रोजची पूजा अर्चा, उपास तापास, कुलाचार आणि पाखंडी बाबांवर तर अजिबातच विश्वास नव्हता. एक वेळ तिने राजस आणि लताबाईंच्या सांगण्यावरून उपास तापास केले असते, पण त्या पाखंडी बाबांच्या आश्रमात जाऊन राहणे, शी! नुसत्या विचारानेच मिहिकाच्या अंगावर नुसता काटा आला. लताबाई म्हणाल्या, आता काही ऐकणे नाही आणि काही बोलणे नाही. आपण उद्याच मायानंद बाबांच्या आश्रमात जाऊयात. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आता काहीही होणार नाही. मिहिकाला मायानंद बाबांकडे जाणं अजिबातच पटलं नव्हतं, पण राजस आणि लताबाईंच्या दबावापुढे तिचं काही चाललं नाही. दुसऱ्याच दिवशी लताबाई तिला मायानंद बाबांकडे घेऊन गेल्या. तिथे एका मोठ्या एसी हॉलमध्ये सिल्कची भगवी कफनी घालून बाबा बसले होते. आजूबाजूला देशी विदेशी बरीच मंडळी होती. त्यांना आपापल्या समस्या सांगण्यासाठी लोकांनी मोठी लाईन लावली होती. सगळे लोक त्यांच्या चरणी लीन होत होते. लताबाई आणि मिहिकाचा नंबर येताच लताबाईंनी त्यांना आपली समस्या सांगितली. मायानंद बाबा मिहिकाकडे पाहत म्हणाले, तुझं भाग्य बलवान आहे बेटी. काही वेळ लागेल, पण देवाच्या कृपेने तुझ्या जीवनात बाळाचं सुख येईल. त्यासाठी तुला आमच्या आश्रमात येऊन महिनाभर राहून आमची सेवा करावी लागेल. मिहिकाला त्यांच्या नजरेत अस्वस्थ करणारा असा विचित्र भाव जाणवला. तिला वाटलं की त्यांची विचित्र नजर तिच्या शरीराला न्याहाळत होती. घरी परतल्यावर तिने हे राजसला सांगितलं. ती म्हणाली, राजस, तो बाबा मला काही चांगला वाटला नाही. त्याच्या डोळ्यात मला फक्त वासनाच दिसत होती.
यावर राजेश थंडपणे म्हणाला, तू तर सगळ्यांवरच संशय घेतेस, असे काही नाही आहे. मायानंद बाबा फार नावाजलेले बाबा आहेत, त्यांच्या कृपेमुळेच आपल्याला मूल होईल. मी नाही जाणार त्यांच्याकडे. अरे ते काय डॉक्टर आहेत का? मला तर तू चेहऱ्यावरनं एक नंबरचा पाखंडी आणि लंपट बाबा वाटला, मिहिका रागाने म्हणाले. मिहिका, जास्त बोलतेस तू आता. तू काय समजतेस स्वतःला? बऱ्या बोल्याने बाबांकडे जाऊन त्यांची कृपा घे. लताबाईंनी नेहमीच्या सवयीप्रमाणे नवरा बायकोच्या भांडणात आता तोंड घातले. मिहिका यावर रडवेल्या स्वरात म्हणाली, आई, एक स्त्री असून सुद्धा तुम्ही मला सांगता आहात हे? तुम्हाला दिसले नाही का की तू स्त्रियांकडे पाहताना किती घाणेरड्या नजरेने पाहत होते? नाही, असे काहीही नाही. तुला त्यांच्याकडे जायचे नाही म्हणून तू उगीच मुद्दामच त्यांची बदनामी करते आहेस. राजस, तुझी बायको खोटे बोलते आहे, लताबाई मोठ्या आत्मविश्वासाने म्हणाल्या. नाही राजस, प्लीज माझे म्हणणे तरी ऐकून. मिहिका राजसला समजवण्याचा प्रयत्न करीत असताना तिचे बोलणे मध्येच तोडून तो म्हणाला, बास, एक शब्दही पुढे बोलू नकोस. जर तुला माझे आणि माझ्या आईचे ऐकायचे नसेल तर चालती हो माझ्या घरातून. मिहिका संतापाने थरथरत निशब्द होऊन तिथेच उभी राहिली. ती अनाथ होती. तिला माहेर नव्हते. तिच्या आईबाबांचे तिच्या लहानपणीच निधन झाले होते आणि तिला तिच्या मामा मामींनी लहानाचे मोठे केले होते. मामा मामी दोघेही जरी चांगले असले तरी गरीब होते. त्यांच्याकडे परत जाऊन उगीच त्यांना माझा भार आणि समाजाची बदनामी नको या विचाराने मिहिकाने आपल्या इच्छेविरुद्ध मायानंद बाबांकडे जायला अखेर होकार दिला. तिला असे कोंडीत पकडून आपले म्हणणे खरे होते आहे हे पाहून राजस आणि लताबाई खूप खुश झाले. मिहिका काही न बोलता उभी होती खरी, पण तिच्या मनात भावनांचा हल्लकल्लोळ माजला होता. तिचं म्हणणं ऐकायला घरात कुणीच तयार नव्हतं. तिने मनाशी काही विचार केला आणि निर्णय घेतला. आता बास झालं, या दोघा मायलेकांना धडा शिकवायचाच. मी मायानंद बाबांकडे जाईन, पण चार दिवसांनंतर. तिने राजस आणि लताबाईंपुढे अट ठेवली. हो हो, तू म्हणशील तसे, तुला वाटेल तेव्हा तू जाऊ शकतेस. दोघांनी ते आनंदाने कबूल केले. दुसऱ्या दिवशी राजस ऑफिसला आणि लताबाई देवळात गेल्यावर मिहिकाने अथर्वला फोन केला आणि संध्याकाळी शॉपिंगला जायचे निमित्त करून ती त्याला भेटायला गेली. अथर्व तिचा कॉलेजमधला बॉयफ्रेंड होता. त्या दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. त्या दोघांनी एकमेकांशी लग्न देखील करायचे ठरवले होते. पण तो गरीब घरचा असल्याने तिच्या मामा मामींनी त्यांच्या लग्नाला नकार दिला आणि श्रीमंत घराण्यातील राजससोबत तिचे लग्न लावून दिले.
मिहिका मामा मामींच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबली असल्याने तिने काही न बोलता चुपचाप राजससोबत लग्न केले आणि आता हेच माझे नशीब आहे असा विचार करून आहे ते आयुष्य स्वीकारले. पण राजस आणि त्याच्या आईला त्यांच्या श्रीमंत घराण्याचा फार गर्व होता आणि आमच्या घराण्याला वारस हवा या हव्यासापायी ते मिहिकाचे आयुष्य बर्बाद करायला निघाले होते. अथर्वचे मिहिकावर अद्याप फार प्रेम होते. त्यांनी अद्यापही तिच्या आठवणीत लग्न देखील केले नव्हते. तिने अथर्वला भेटून त्याला झाला सगळा प्रकार सांगितला. तो म्हणाला, मिहू, तू ताबडतोब त्या घरातून निघ. त्या घरात राहून स्वतःच्या अब्रूचे असे धिंडवडे काढू नकोस. सोडून दे राजसला. तू एकटी नाही आहेस, मी आहे तुझ्यासोबत. मिहिका निग्रहाने म्हणाली, घराबाहेर तर मी पडणारच आहे, पण इतक्या सहजासहजी मी त्या दोघांना सोडणार नाही. राजस आणि त्याच्या आईनी मला मानसिक त्रास दिलाय. आयुष्यात खूप त्रास सहन करते आहे मी. मला सगळ्यातून बाहेर पडायचं आहे. मला मदत करशील अथर्व? हो हो, नक्कीच. तू म्हणशील तर माझे सर्व आयुष्य तुझ्यावर कुर्बान करायला तयार आहे मी मिहू. अथर्व तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. मला तुझ्या बाळाची आई व्हायचे आहे. मिहिका डोळ्याची पापणी पण न लवता म्हणाली. काय काय बोलतेस हे मिहू तू? तुझे काय डोके बिके फिरले की काय? अथर्वच्या तोंडाचा आ वासला होता. मी योग्य तेच बोलते आहे अथर्व. माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासूला माझी काहीही काळजी नाही. लग्नानंतर मी सोन्याच्या पिंजऱ्यात कैद झाले आहे. नोकरी करायची परवानगी नाही. स्वतःच्या मनाने मी कुठे एकटी बाहेर जाऊ शकत नाही. तो पाखंडी मायानंद माझ्यावर बलात्कार करणार आहे हे माहीत असूनही तो मला त्याच्याकडे पाठवण्यासाठी जबरदस्ती करत आहे. का तर त्यांच्या घराण्याला वारस हवा म्हणून. अरे मी बायको आहे की वारस जन्माला घालणारी मशीन? या लोकांना जराही माणुसकी नाही का? आता मात्र मला राजसबद्दल काहीही फिलिंग्ज उरलेल्या नाहीत. त्याला पाहूनच मला शिसारी येते आता. मी काय करू, कुठे जाऊ? मिहिका बोलता बोलता हमसून हमसून रडू लागली. तिला रडताना बघून अथर्वला कसेसेच झाले. तिचे डोळे पुसत तो म्हणाला, रडू नकोस मिहू, तू सांगशील तसं मी करेन. आतापर्यंत तू खूप भोगलेस, पारतंत्र्यात जीवन काढलेस, पण आता नाही. मी आहे ना आता तुझ्यासोबत. असे बोलून अथर्वने मिहिकाला आपल्या मिठीत घेतले. दोघेही एकमेकात सामावून गेले.
त्यानंतर चौथ्या दिवशी मायानंद बाबांच्या आश्रमात सेवेला जाते असे सांगून मिहिका तिची बॅग घेऊन सरळ अथर्वच्या घरी आली. महिनाभर मिळालेल्या स्वातंत्र्याचा दोघांनी पुरेपूर उपभोग घेतला. एका महिन्यानंतर मोठ्या आनंदाने मिहिका आपल्या घरी गेली. तिच्या डोळ्यात आता दुःखाऐवजी प्रतिशोध होता. त्यानंतर पुढच्याच आठवड्यात मिहिका प्रेग्नंट असल्याचे तिला समजले. तिने ही बातमी राजस आणि लताबाईंना दिली. लताबाई आणि राजस दोघेही फार खुश झाले. लताबाई आनंदाने तिला म्हणाल्या, बघ, मी म्हटले होते ना तुला, मायानंद बाबांच्या कृपेने चमत्कार झाला. राजस खुश होऊन हसत म्हणाला, हो, शेवटी देवाने आपल्यावर कृपा केली. मिहिका त्यांच्या आनंदाकडे पाहत मनातल्या मनात हसत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच विजय दिसत होता. तिने मनात विचार केला, हे मूल मायानंद बाबांच्या कृपेचं नाही तर अथर्वच्या प्रेमाचं फळ आहे. प्रेग्नन्सीच्या दरम्यान मिहिकाने आपले सगळे डोहाळे राजस आणि लताबाईंकडून पुरेपूर पुरवून घेतले. भरपूर आराम केला आणि योग्य वेळ येताच एका गोंडस मुलाला जन्म दिला. मुलगा होताच लताबाई आणि राजसच्या आनंदाला पारावार राहिला नाही. अखेर त्यांच्या घराण्याला वारस मिळाला होता. त्यांच्या दृष्टीने समाजात त्यांचा मान वाढला होता. खूप पैसा खर्च करून मोठ्या थाटामाटात त्यांनी बाळाचे बारसे केले. मिहिकाने स्वतःच्या नावावरून बाळाचे नाव मिहीर ठेवले. बारसे आटपल्यावर लताबाई बाळाला घेऊन त्याचे कौतुक करत होत्या. त्या राजसला म्हणाल्या, राजस, मिहीर बघ कसा माझ्याकडे बघून हसतोय, थेट तुझ्यावरच गेलाय. हे ऐकून मिहिका हसली आणि म्हणाली, मिहीर राजसचा मुलगाच नाही तर त्याच्यावर कसा जाईल? राजसने चकित होत विचारले, काय बोलतेस हे, वेड लागले का तुला? मिहिका म्हणाली, सत्य तेच बोलते. मिहीर हा आपल्या दोघांचा नाही तर माझा आणि माझा बॉयफ्रेंड अथर्वचा मुलगा आहे. लताबाई आणि राजससाठी हा एक मोठा धक्का होता. राजस मटकन खालीच बसला तर लताबाईंनी बाळाला घाईघाईत पाळण्यात परत ठेवले. त्या रागाने ओरडल्या, कलंकिनी, हे काय केलंस तू? आमच्या घराण्याची प्रतिष्ठा उद्ध्वस्त केलीस. लाज नाही वाटली तुला माझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळायला?
आयुष्याशी खेळायला? आई, कोण कोणाच्या आयुष्याशी खेळलं? तुम्ही मायलेक तर माझ्या आयुष्याचा खेळ करायला निघाले होते. मला त्या बलात्कारी बाबाकडे सोपवायला निघाले होते. का तर तुमच्या घराण्याला तुम्हाला वारस हवा म्हणून. असे लताबाईंना मिहिकाने उत्तर देऊन मग ती राजसकडे वळून म्हणाली, मी जे केलं ते फक्त तुझ्या आणि तुझ्या आईच्या वागणुकीचा बदला घेण्यासाठी केलं. माझ्या आयुष्याची राख रांगोळी करू पाहणाऱ्या लोकांना मी त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. तुम्ही माझ्या आयुष्याशी खेळलात, आता भोगा आपल्या कर्माची फळं. राजस काहीच बोलत नव्हता. तो खाली बसून थिजल्यासारखा झाला होता. त्याचे तर डोकेच चालत नव्हते. अत्यंत सैरभैर अशी त्याची अवस्था झाली होती. मिहिका आपल्या बाळाला घेऊन घर सोडून निघून गेली. ती आता पुढचं आयुष्य अथर्वसोबत जगायला तयार झाली होती. राजस आणि लताबाई मात्र या धक्क्यातून सावरूच शकले नाहीत. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.